हे घ्या आता बाई चहा तुमचा. दे ग बाई सारिका. बाई सारिका, रेखा कुठं गेली ग, दिसना झाली. आई, रेखा तर ब्युटी पार्लरला गेली आहे. मला विचारलं पण नाही. लग्नाला तर अजून एक महिना पण झाला नाही, असं न विचारता काय झालं आत्याबाई? काय नाही ग बाई, बस मी हेच विचार करत आहे की मला रेखाने विचारलं पण नाही. आई, ती केशव सोबत गेली. मला केशवनं सांगितलं की मी तिला पार्लरला घेऊन चाललो म्हणून. सारिका, तुला पण सांगितलं नाही का तिनं? नाही वा आई, मला तर रेखा काही बोलली नाही. मला केशवनं सांगितलं. आत्याबाई, आता तिचं नवीन नवीन लग्न झालंय, शिकल हळूहळू ती. गोष्ट ती नाही ग सारिका, मी तर हे विचार करत आहे की जेव्हा तुमच्या घरचे पाहुणे आले होते ना माझ्या रोहनसाठी, सगळेजण मला हे म्हणत होते की तू शहरातली पोरगी आहेस आणि तू तुझ्या आईवडिलांची एकुलती एक लेक आहेस. तुला या घरची सून बनवून आम्ही खूप पश्चातापात पडणार, कारण तू शिकलेली शहरातली पोरगी आहेस म्हणून. पण सारिका, तू सगळ्याचे तोंड बंद केलेस आणि आता ही माझी लहानी सून, अगं ही माझ्या भावाच्या म्हणण्यानुसार सोयरीक केली. सगळं तर तुझ्या पुढंच झालं की ग सारिका, सगळंच तर तुला माहित आहे. किती माग लागला होता माझा भाऊ. भाऊ पण बिचारा काय करल, माझ्या वहिनीची भाषीच तर आहे ही. आई, जेव्हा रेखा येईल ना, मी तिला सगळं समजून सांगते. तू बाई कधी पण घराच्या बाहेर जा, पण एकदा आत्याबाईच्या कानावर टाक. पण आत्याबाई, तुम्ही एक गोष्ट खरी बोलल्या. काही लोकांचा विचार असते की पोरगी शहरातली आहे, ती तर घर सांभाळू शकत नाही, ती भांडखोरच असणार. आणि गावाकडची पोरगी सुशील आणि संस्कारी, घर सांभाळून घेणारी. ताई, अगं रेखा तू आलीस का? रेखा, काय काम होतं पार्लरमध्ये? अगं तुझ्या लग्नाला तर अजून एक महिना पण झाला नाही, आतापासून पार्लरला जायची काय गरज होती? आत्याबाई, तुमच्याकडे तर इन्व्हिटेशन आलं होतं की माझ्या आई वडिलांच्या घरून. माझ्या भावाची एंगेजमेंट आहे आत्याबाई, तर मला तर माझी तयारी करावी लागेल ना. ताई, तुम्ही प्लीज माझ्यासाठी एक कोल्ड कॉफी बनवा. ताई, पाच साडेपाचला माझ्या दोन फ्रेंड येणार आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी ना चहा वगैरे काही बनवू नका प्लीज. थंड काही कोल्ड ड्रिंक वगैरे मागवा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. अगं रेखा, घरामध्ये तर कोल्ड ड्रिंक वगैरे काही नाही, लिंबू आहे तर जर तुला वाटत असेल तर मी लिंबू पाणी बनवते. ताई, आता बाई बराबर तुमच्यावर रागवतात. अरे मी मार्केटला गेले होते, आताच आले मी मार्केटवरून. घरात काही सामान नाही की काही कोल्ड ड्रिंक नाही, तर तुम्ही मला एखादा कॉल करायचा असता ना, मला सांगायचं असतं ना. अगं रेखा, हे असं कसं बोलणं झालं तुझ्या मोठ्या जावसोबत? आणि जेवढी जिम्मेदारी मोठ्या सुनाची आहे ना माझ्या, तेवढी जिम्मेदारी तुझी पण आहे घरात काय आहे काय नाही ते बघण्याची.
मार्केटला जाण्याच्या आधी तू एकदा तरी तुझ्या मोठ्या जावला किंवा मला विचारलंस का? जाऊ द्या की आत्याबाई, अजून तिला तेवढं काही कळत नाही, हळूहळू तिला पण सगळं समजून जाईल. मला माहित आहे इनच कान भरले तर सासूचे. आणि बघा आता किती भोळं होण्याचं नाटक करायली. हिच्या नाटकामध्ये माझी सासू येऊ शकते पण मी नाही. विचार केला होता की म्हणलं माय माझ्या लहान्या जावला बहिणीसारखं ठेवावं, पण मला तर असं वाटतंय की हिची जाऊ बनण्याची पण लायकी नाही. काय सांगू बाई, माझ्या लहान्या सुनाचा तर व्यवहार मला जरासा बरा वाटना झालाय. अजून तर एक महिना पण झाला नाही हिच्या लग्नाला, आतापासूनच ही अशी वागायली घरामध्ये. ताई ताई, हे रोज रोज ऑइली जेवण कशासाठी बनवता तुम्ही? ताई माझ्यासाठी काहीतरी सिंपल जेवण बनवा, मी एवढं ऑइली जेवण नाही करू शकत. अगं रेखा, आज आत्याबाई येणार आहेत तुला बघण्यासाठी. तुमची आत्या का? नाही, आपल्या मामाची बहीण, आपली काकू आत्या. त्या काकूला जरा चटपट खायची सवय आहे, त्यांना कचोरी, खीर, पुरी हे सगळं काही खायला आवडते. त्यामुळं आत्याबाईनं त्यांच्याच मनपसंतीचं जेवण बनवायला सांगितले. ताई, काकूच्या आवडीचं जेवण काकू करतीला, तुम्ही माझ्यासाठी सिंपलचं जेवण बनवा, डाळ भात काहीतरी प्लीज. मी एवढं ऑइली जेवण नाही करू शकत. अगं सारिका, अगं रेखा, काकू आल्यात तुमच्या, या दोघी जणी. आले वा आत्याबाई. काकू मला बघायला आल्यात आणि इथं सगळेजण ताईची तारीफ करतात. ताई शहरातल्या आहेत, शिकलेल्या आहेत. अरे आज तर मी काकूच्या पुढे साबितच करून दाखवणार. ताई शहरातली असली तर काय झालं, काय कळतंय तिला. आणि मी गावाकडची असून सुद्धा एकदम मस्त पैकी मॉडर्न आहे, मॉडर्न. आज आत्याबाईला कळेल की त्यांची कोणती सून चांगली आणि बेस्ट आहे म्हणून ते. माय माझ्या सारिकानं सगळं जेवण माझ्या आवडीचं बनवलंय ग. बाई कचोरी पण बनवली, ती पण खा. आव जेव्हापासून मी सांगितलंय ना की तुम्ही येणार आहात म्हणून, तेव्हापासून सारिका किचन मध्येच होती. अगं बाई सारिका, जेवण लय चांगलं झालंय ग माय, लय टेस्टी झालंय. आणि होय, लहानी सून कुठं आहे रेखा? बोलवा की तिला, बघू द्या कशी हाय ते. अगं रेखा, ए रेखा. हॅलो काकू, नमस्ते. अगं रेखा, काकूच्या पाया पडून त्याचा आशीर्वाद घे. ताई तुम्ही शिकलेले आहात पण काय फायदा, अनपढ हात हाय की नाही हो काकू? हे तर सगळ्या पुराण्या जमान्याच्या गोष्टी आहेत. आजच्या जमान्यामध्ये तर हॅलो करतात, हाय करतात. अगं बाई रेखा, काकूच्या पाया पडून आशीर्वाद घे त्याचा. का बरं आता बाई, जर मी त्यांना हॅलो हाय बोलले तर ते का मला आशीर्वाद देणार नाहीत का?
आत्याबाई, भले मी गावाकडची असेल पण मी एकदम मॉडर्न आहे, मॉडर्न. ताईसारखी शिकलेली पण अनपढ नाही. हो ग रेखा, तू बरोबर बोलत आहेस. असं कोणी जर जबरदस्ती बोलत असेल तर पाया पडू नये. बरं ते सगळं सोड, हे घे, तुला मी बघायला आले होते ते घेऊन आले. बाई, एवढा खर्च करायची काय गरज होती व? साडीपर्यंत बरं होतं, पण हे सोन्याचं काऊन घेऊन आल्या तुम्ही? का बरं वहिनी, काऊन महत्वाचं नाहीये? आतापर्यंत तुम्ही किती केलंय आमचं. बरं आत्याबाई, मी माझ्या रूम मध्ये जाते. बरं आत्याबाई, काकू तुम्ही बसा, मला किचन मध्ये काम आहे, मी जाते. आणि माझं काम झालं की काकू तुम्हाला अद्रक टाकून चहा घेऊन येते. हो ग सारिका, जाय तू तुझं करून घे काम. पण वहिनी, तुम्हाला वाईट वाटू देऊ नका. जी ही लहानी सून तुम्ही नातेवाईकामधून केली ना, ते काही काम तुम्ही बराबर केलं नाही गड्या. आणि व्हय वहिनी, तुमचा मोठ्या सुनेवर तुमचा एवढा कंट्रोल हाय, आतापर्यंत तिच्या डोक्यावरचा पदर खाली पडला नाही आणि लहान्या सुनेला एवढी कशी सूट देऊन ठेवली तुम्ही? एक काम करा, जर घरात सुख शांती पाहिजे असेल ना तुम्हाला, आता तुम्ही मोठ्या सुनेला पण सांगा की बाई जसं तुला राहायचंय तसं राहाय. हो न बाई, हे तर गोष्ट तुम्ही बराबर बोलताय. हे बोलते मी तिला. या सगळ्या गोष्टीला सोडा बाई तुम्ही, हे तर प्रत्येक घरामध्ये चालूच राहते. तुम्ही मला हे सांगा, तुम्ही थांबणार तर आहात ना चार पाच दिवस अजून? नाही व वहिनी, थांबायसाठी तर मी नंतर येईल, पण आज तर मी लगेच पाच वाजता निघून जाणार आहे. आजच पाच वाजता का? नाही व बाई, उद्या बिद्या जा, आज तरी थांबा. अहो वहिनी, मी रेखाला बघितलं नव्हतं, तिला काहीतरी घेऊन यायचंच होतं मला, यामुळे मी आले होते आज. नाहीतर ना मी आज येणारच नव्हते. माझी सून पण नाही घरी, ती गेली तिच्या माहेरा. ती आली ना तर मग येते मी राहण्यासाठी दोन तीन दिवसासाठी. माधव घ्यायला येणार आहे मला थोड्या वेळानंतर. बरं बाई, या मग तुम्ही तुमच्या मनानं कधी पण. ताई, माझ्यानं नाही होत हे फरशी पुसणं आणि मी पुसणार पण नाही. मग हे घे झाडू मार, मी पुसते फरशी. नाही नाही, मी झाडू पण मारू शकत नाही, मला अलर्जी होते धुळीमुळं आणि नंतर मला मग शिंका येत आता. बरं हे जाऊ दे, झाडू मारते मी आणि फरशी बी पुसून काढते. तू किचनचं कामावर, भांडे पडले तर खरकटे ते घासून घे आणि खरकट बाहेर नेऊन फेक. ओ ताई, मी माझ्या बापाच्या इथं कधी भांडे घासले नाही तर इथं घासू काय? आणि तसं बघायला गेलं तर ताई बघा तुम्हीच, माझे नख किती लांब लांब हात, ते खराब होतील, तुटतील.
अगं रेखा, मी पण माझ्या आई वडिलांच्या इथं कधी भांडे घासले नाही ना, कधी फरशी पुसली ना कधी झाडून काढलं. तरी पण या घरामध्ये मी पाच वर्षापासून काम करायले ना. ते आपलं माहेर होतं रेखा, हे आपलं सासर घर आहे. ताई, माझं काय म्हणणं आहे की आपण एक घरामध्ये कामवाली बाई ठेवता का? आता बाई ही कधीच गोष्ट ऐकणार नाही ता. अगं दोन दोन घरामध्ये सुना असताना कामवाली बाई ठेवू देतील का आत्या बाई? जे की या घरातले पाच वर्षापासून काम करत आले मी. हे फालतूचे काम राहतात, झाडू, फरशी, भांडे. हे बघा ताई, तुम्ही करत आले आतापर्यंत तर इथून पुढे बी तुम्हीच करा. माझ्यानं असे घरातले काम होत नाहीत. सगळे काम काय माझ्याच हिस्स्याला आलेत की काय? अरे घरच्या कामाची काय मी माझ्या माहेराहून पीएचडी करून आले की काय? आज मी आता बाईला जाऊन बोलतेच की आमच्या दोघीच्या कामाचा बटवारा करा म्हणून. घरातले काम वाटून घेतल्याशिवाय ही काय करणार नाही. आता कधीपर्यंत नवीन नवरी बनून फिरते की? माय विचार केला होता, म्हणलं माय माझ्या लहान्या जावा संग एखाद्या बहिणीसारखं राहावं काय की, पण ही तर आता बाई, ताई म्हणू लागल्या की घरामध्ये एखादी कामवाली बाई ठेवता. अगं रेखा, मला माझ्या घरामध्ये तुम्ही दोन दोन सुना हाता आणि तरी पण तुम्हाला दोघीला कामाचा त्रास व्हायलाय का? हो ना आत्या बाई, मी पण ताईला तेच बोलले की आपण दोघी जणी मिळून घरातले सगळे काम करून टाकूता. थांब, मीच बोलते तिला. आत्या बाई, तुम्ही माझं नाव नका घेऊ ताईच्या पुढं, विनाकारण नाही तर माझ्यावर राग काढतील ताई. नाही नाही, मी कोणाचं नाव नाही घेत. अगं सारिका, काय वा आत्याबाई? अगं सारिका, कामवाल्या बाईसाठी तूच बोललीस का? हो ना आत्याबाई, ठेवता. अगं सारिका, तुम्ही दोघी दोघी घरामध्ये सुना हा माझ्या, तरी पण तुला कामवाल्या बाईची काय गरज पडली? पण आत्याबाई, मी कधी म्हटलं तुम्हाला कामवाल्या बाईसाठी? हे तर रेखा बोलत होती. नाही वा आत्याबाई, ताई खोटं बोलायली आता. मी काही नाही बोलले आत्याबाई, हे सगळं ताईच बोलले आता. ताई म्हणू लागले की मी या घरामध्ये पाच वर्षापासून काम करून करून थकले. अगं लाज वाटू दे रेखा, मला वाटत होतं माय वयानं लहान आहे तेवढं कळत नाही, हळूहळू सगळं समजल, पण तू तू तर एकदम खोटं बोलत आहेस. आणि आत्याबाई, मी काहीच बोलले नाही असं. मला हीच येऊन बोलली की ताई माझ्यानं काम होत नाही तर घरात आपण एखादी कामवाली बाई ठेवता. मी तर तिला हे पण बोलले की आपण घरात दोन दोन सुना असताना कामवाल्या बाईची काय गरज आहे. अगं हे काय तुम्ही दोघींना तू तू मे मे लावून ठेवली ग घरामध्ये? खरं खरं बोला की कोण बोललं होतं हे? कामून खोटं बोलायली ग रेखा? सॉरी आत्याबाई, मला भीती वाटू लागली की जर मी तुम्हाला म्हणलं एखादी घरामध्ये कामवाली बाई ठेवा तर तुम्ही मला रागावसाल, यामुळे मी ताईचं नाव पुढं करून तुम्हाला बोलले. आत्याबाई, या घरामध्ये मी पाच वर्षापासून कामं करत आले, का तुम्हाला कधी हे दिसलं नाही? आज खूप वाईट वाटत आहे हो आत्याबाई की एवढ्या वर्षामध्ये मी तुमचा विश्वास पण नाही जिंकू शकले. पण आत्याबाई, घरामध्ये एखादी कामवाली बाई ठेवाच, कारण ताईला एकटीला एवढे घरातले काम होत नाहीत आणि माझ्यानं हे घरातले झाडू, भांडे, फरशी पुसणं हे घरातले काही काम होत नाहीत. अगं सारिका बाई, तू मला माफ कर. मी तुझ्यासोबत आतापर्यंत चुकीचंच वागले. जेव्हा तुझं लग्न झालं होतं आणि तू घरामध्ये आली होतीस ना, की मला सगळेजण बोलले होते, तू शहरातली आहेस, शिकलेली आहेस, जर मी तुला थोडंसं जरी मोकळं सोडलं ना तर तू माझ्या डोक्यावर येऊन बसशील. यामुळे सारिका, तू घरात येताच तुला मी बोलले की बाई डोक्यावरचा पदर खाली पडू देऊ नको. पण माझी लहानी सून रेखा, तिला पण तर मी बोलले होते डोक्यावरचा पदर खाली पडू देऊ नको म्हणून. पण तिनं डायरेक्ट तिच्या आईला फोन लावून दिला आणि सांगितलं की माझी पोरगी डोक्यावर पदर बिदर घेणार नाही म्हणून. जे की हे खरं आहे की रेखा काही जास्त शिकलेली नाही आणि गावातच लहानाची मोठी झाली. तिच्या परिवारातल्या सगळ्याच बाया पदर घेतात. तिच्या पूर्ण खानदानीला ओळखते मी. अरे माझ्या वहिनीची तर भाशी आहे, पण माझी लहानी सून तर आहे. पण यापुढं मी माझ्या मोठ्या सुनामधी आणि लहान्या सुनामधी थोडासाही फरक करणार नाही. सारिका, तू पण डोक्यावर पदर घेत जाऊ नको आजपासून. तुला जसं आवडतंय का तसं राहत जाय. आत्याबाई, माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली आणि या पाच वर्षामध्ये मी माझ्या डोक्यावरचा पदर कधी खाली पडू दिला नाही. आता तुम्हीच मला सांगा आत्याबाई, मी गेल्या पाच वर्षापासून सगळ्याच्या पुढं माझ्या डोक्यावरचा कधी पदर पडू दिला नाही, तर मग मी आता कसा पदर पडू देईल? पण आत्याबाई, मी या समाजाच्या विचारांना बघून हैराण आहे. हे शहरातल्या पोरींना एवढं काऊन बदनाम करतात? बरोबर बोललीस ग सारिका. हे संस्कार शहरातून किंवा गावातून येत नाहीत, संस्कार तर परिवारामधून येतात. सारिका, तू असं उदास होऊ नको. मी आज संध्याकाळच्यालाच तुमच्या दोघीचे बराबर बराबर कामं वाटून देते. बरं आत्याबाई. आज सारिकाला खरंच खूप वाईट वाटलं. आत्याबाई तर बोलू लागले की ही दुसरं काहीतरी काम करायली म्हणून, पण ही तर ही तर एकदम आरामामध्ये झोपलेली आहे आणि अजून हिनं नाश्त्याची पण तयारी केली नाही. रेखा, रेखा, अगं तुझी काय झोप पूर्ण होते की नाही ग? मी मंदिराला जायच्या आधी तुला उठवून गेले होते ना, आणि अजून पण तू झोपलेलीच हस. ताई, तुम्ही माझ्या ना मोठ्या जाऊ आहात, सासू नाही. तुम्ही कोण आहात मला हे सांगणारे की मी कधी उठायला पाहिजे आणि कधी झोपायला पाहिजे ते? तुझ्या मायबापानं तुला घरातले कोणते काम करायचे शिकवले नाही, पण तोंड चालवायला लय चांगलं शिकवलंय.
अरे तुम्ही आहात कोण माझ्या मायबापाचं नाव घेणाऱ्या? आज तर तुम्ही माझ्या मायबापाचं नाव घेतलं, पण यानंतर जर कधी घेतलं ना तर तर काय करणार तू? तर तर मी तुम्हाला तेव्हाच सांगणार की मी काय करू शकते ते. हा तर मग मी काय चुकीचं बोलले? तुला दुसरं येतंय काय? फक्त तुझं तोंड ते चालवू शकतीस तू. आयतं पायतं भेटते खायला, खाऊन झोपतीस. असं आहे की ना, मी काय तुमची कमाई खात नाही. जेवढे भाऊजी घरात देतात ना तेवढाच पैसा माझा नवरा पण देतो. आणि ताई, जेवढं हे घर तुमचं आहे ना तेवढंच माझं पण आहे. हा, या घरावर तर तुझा बराबरीचा अधिकार आहे, मग घरातल्या कामावर काऊन नाही? ती सगळी जिम्मेदारी माझी आहे. मी एकटी सगळं काम करणार, स्वयंपाक करणार आणि तू महाराणी खात राह. असं आहे ना की ताई, आपली इज्जत आपल्या हातात असते. एक काम करा, गप जा आणि आपलं आपलं काम करा. आणि यापुढं माझ्या पुढं असं येऊन वरडत जाऊ नका ना कधी चांगलं बोलण्यासाठी. अरे तुझ्यासारख्या मूर्ख बाईसोबत बोलायला कोणाला आवडेल? आज तर तू सिद्ध केलंस की तू गावातली अनपड मूर्ख बाई आहेस ते. ताई, अरे तुम्ही भांडणं काऊन करायल्या? काय तुम्ही दोघींना हे सुरू केलं सकाळी सकाळी? बघा आत्याबाई, तुमची लाडाची सून सकाळी सकाळी मंदिरात जाते, पूजा पाठ करते आणि मनामध्ये पाप ठेवते. बघितलं का आत्याबाई, तुमची लाडाची सून मला वाईट साईट किती बोलत आहे ते. अरे मी नुसतं हिला उठायला तर सांगितलं होतं, आता तुम्हीच मला सांगा याच्यामध्ये कोणतं पाप केलं मी ते? रेखा, ही तुझी मोठी जाऊ आहे, काही जरी झालं तर तू हिला अशी बोलू शकत नाही. आत्याबाई, तुमची लाडाची सून मला काय काय बोलत आहे ते तर ऐकून घ्या. अगं तुला मी असं पण काय बोलले? तुला मी फक्त उठायला सांगितलं होतं ना, आणि सकाळचा नाश्ता तुला बनवायचा असते, मग का बरं बनवला नाही तू? मी गेले होते किचन मध्ये नाश्ता बनवायला, पण एक बी भांड मला चांगला आणि साफसुथरं नाही दिसलं. सगळे भांडे ते घासायला पडले. तर आज मला मंदिरात जायला उशीर होत होता, त्यामुळे मी ते घासले नव्हते. अरे ते भांडे तू जर घासले असते तर काय झालं असतं? ते सगळे भांडे आत्याबाईनं घासले. तर सारिका आणि रेखा, तुम्ही दोघी पण एकदम शांत बसा, मला कोणाचा आवाज नाही आला पाहिजे. पूर्ण घराचा माहोल खराब करून ठेवलाय तुम्ही दोघींनी. सारिका, जाय जेवण घेऊन ये, औषध घ्यायचंय मला. रेखा, जाय आत्याबाईसाठी जेवण घेऊन ये. मी काऊन घेऊन येऊ? तुम्हीच आणा. का बरं? स्वयंपाक तर तू केला आहेस ना, तर मग तूच जा आणि जेवण घेऊन ये. ताई, मी तर आज स्वयंपाक केलाच नाही. पण का? कामून ग रेखा? होय आत्याबाई, सकाळी ताईने सगळ्यासाठी नाश्ता बनवला आणि माझ्यासाठी नाही बनवला, तर मग मी सगळ्यांसाठी का करू? मी तर माझ्यासाठी स्वतःसाठी ऑनलाईन जेवण मागवलंय, तुम्ही तुमचं स्वतःच स्वतः बघा. अरे मी तर बनवले होते सकाळी नाश्त्यामध्ये आलूचे पराठे, पण तुम्हालाच खायचे नव्हते. तुम्हीच मला बोलल्या की हे खूप जास्त ऑइली आहेत, माझं वजन वाढेल म्हणून, त्यामुळे तुमच्या मर्जीनं तुम्ही नाही खाल्ले. ताई, जर सकाळची नाश्त्याची जिम्मेदारी तुमची आहे तर मग तुम्ही सगळ्यांच्या आवडीचं बनवायला पाहिजे ना. अरे माझ्यासाठी काही सिंपलचं बनवलं असतं. सारिका, तुला माहित नव्हतं का दुपारचं जेवण नाही बनवलंय ते? आत्याबाई, दुपारचं जेवण रेखा बनवते, यामुळं मी किचन मध्ये गेलेच नाही. अगं तुम्ही दोघी जणी मला सांगाच की तुमचं म्हणणं काय आहे ते. खूप दिवस झाले मी तुम्हाला असं बघता बघता, आज निर्णय घेऊनच टाका. मला हे सांगा तुमच्या दोघीचं म्हणणं काय आहे ते. आत्याबाई, मी ताईसोबत नाही राहू शकत आणि आत्याबाई मला ताईचं तोंड पण बघायला आवडणार नाही. अरे तुम्हाला माझं तोंड बघायचं नाही ना तर जा निघून या घरातून. मी काऊन जाऊ, मी तर इथंच राहणार, तू जा. राधिका, रेखा, मला समजलं की तुमच्या दोघीला सोबत नाही राहायचंय ती. आणि तसं बघायला गेलं तर रोज रोजच्या तुमच्या भांडणानं माझं डोकं पिकून गेलंय. बरं ऐका तर मग, आजपासून तुम्ही दोघी जणी वेगवेगळं व्हा. आता आम्ही राहिलो दोघ जण, मी आणि तुमचा सासरा. सहा महिने आम्ही मोठ्या मुलासोबत राहणार आणि सहा महिने लहान्या मुलाकडं. काय ग सारिका, करशील ना आमचं सहा महिने? हो आत्याबाई, सहा महिने तुमचं खूप चांगल्या प्रकारे करल मी. आत्याबाई, मी पण तुमची सहा महिने खूप चांगली सेवा करल. तर रेखा, जाय तुझं सामान पॅक कर आणि जाय घराच्या बाहेर, कारण हे घर आत्याबाई मलाच देणार, कारण पाच वर्षापासून आत्याबाईची सेवा मीच करत आले. पोरी वा, तुम्हाला गलतफहमी झाली वाटतं. मी तुमचा गैरसमज दूर करते. हे घर मी कोणालाच नाही देणार, कारण हे घर तुमच्या सासऱ्यानं आणि मी मोठ्या मेहनतीनं उभं केलं आहे. तर हे घर तर आमचंच झालं, तर मग या घरामध्ये तुमचा सासरा आणि मीच राहणार. आता तुम्ही दोघी जणी मिळून निर्णय घ्या की पहिले सहा महिने आमच्या सोबत कोण राहणार. पहिले सारिका तू राहणार का लहानी रेखा तू? आणि बाकीचे सहा महिने तुम्ही स्वतःचा बंदोबस्त स्वतःच करा, स्वतःचा स्वतःच बघा. कुठं राहणार, काय खाणार, कसं राहणार, कसं मॅनेज करणार, आमची काही जिम्मेदारी नाही याच्यामध्ये. जिला पहिले सहा महिने आमच्या सोबत राहायचंय त्यांनी आम्हाला सांगा. हे घर आहे आमचं, तर आम्ही या घरातून तर जाणार नाही. जाणार तर तुम्ही दोघी एकसाथ राहू शकता, हसून खेळून राहू शकता, मिळून मिसळून राहू शकता तर राहा, नाहीतर स्वतःची व्यवस्था स्वतः करा. आत्याबाई, मला वेगळं नाही व्हायचं, मी वायली नाही निघणार, मला तर इथंच राहायचंय. आत्याबाई, मला तर कधी वेगळं व्हायचंच नव्हतं. तुम्हाला तर हे माहीतच आहे ना आत्याबाई, माझ्या लग्नाला पाच वर्षे झाले तर तुम्ही तर मला ओळखता की मी मी जाऊन आता दुपारचं जेवण बनवते आत्याबाई. आत्याबाई, मी पण ताईसोबत जाते मदत करायला. आणि ऐका तुम्ही दोघी जणी, ज्या दिवशी तुम्ही दोघींनी घरात भांडणं केले ना त्या दिवशीपासून स्वतःची व्यवस्था स्वतः बाहेर करायची.